रामकृष्ण हरी माऊली. हो, मी आपल्यालाच माऊली म्हणालो. वारीमध्ये सगळेजण माऊली असं का? आपल्यापैकी अनेकांनी वारीमध्ये बघितलं असेल की सगळेजण एकमेकांना माऊली असं म्हणतात. ज्ञानेश्वर माऊलींची भूमिका करताना सहज हा विचार आला आणि याची पाच कारणं मला जाणवली. तुम्हाला ठाऊक असलेलं कारण तुम्ही इथे नक्की लिहा. कमेंटमध्ये जय हरी माऊली असं लिहून सुरू करूया. वारीमध्ये माऊली म्हणण्याचं पहिलं कारण, समानतेचा धागा. ज्ञानेश्वर माऊली यांची थोरवी काय वर्णावी? आपण सगळे कुठे इतके थोर आहोत? माऊलींसारखी माया, तेवढी ममता आपल्या सगळ्यांमध्ये खरंच आहे का? कदाचित नाही. पण एकमेकांना माऊली म्हणणं म्हणजे एकाच नावाने बोलावणं, याचाच अर्थ सगळेजण समान आहेत असा होतो. सगळेजण एकमेकांना तेवढ्याच मानाने भेटतात. इथे कोणी बॉस नाही, इथे ना कोणी लहान ना कोणी मोठा, इथे ना कोणी गरीब ना कोणी श्रीमंत, कुठल्याच प्रकारचा भेदभाव इथे नाही. इथे प्रत्येक जण भगवंताचा आणि भगवंत प्रत्येकाचा. या समानतेच्या धाग्याला पकडून एकमेकांना माऊली म्हणायचं का? कदाचित हो. असं वाटतं कुठेतरी माऊलींनीच त्यांच्या कार्यातून आपल्याला एकमेकांना माऊली म्हणायला शिकवलेलं असावं. समानतेच्या धाग्याला पकडूनच येतं दुसरं कारण, सर्वाभूती परमेश्वर. माऊलींनी रेड्यामुखी वेद वदविले हे याचंच तर प्रतीक होतं की प्रत्येकामध्ये परमेश्वराचा अंश आहे. माऊली हेच सुचवायचा प्रयत्न करत होते की आपण सगळे समान आहोत. ईश्वराने तर सगळी लेकरं सारखीच निर्माण केली, भेदाभेद हा माणसानेच माणसामध्ये निर्माण केला. मग या वारीच्या निमित्ताने पुन्हा आपल्याला या गोष्टीची जाणीव व्हावी की माणूस म्हणून आपण सगळे समान आहोत आणि आपल्यात ईश्वराचा म्हणजेच प्रेमाचा अंश आहे. म्हणून सगळ्यांनी एकमेकांना माऊली म्हणायचं का? कदाचित हो. या प्रेमाला धरूनच येतं पुढचं कारण, माऊलीचं प्रेम. मुळात माऊली या शब्दातच किती गोडवा आहे. माऊली म्हणजेच आई. आई आपल्यावर केवळ मायाच करत राहते, ह्यात कोणता स्वार्थ नसतो, परतफेड करावी अशी भावना नसते. मग इथे माऊलीचा अर्थ कोणताही हेतू न ठेवता निर्मळ भावाने एकमेकांवर प्रेम करणं, माणूस म्हणून एकमेकांना आपलं मानणं. म्हणून मग आपण सगळेच एकमेकांना माऊली म्हणायचं? कदाचित हो. क्रमांक चार, माणूस धर्म. माऊलींनी ज्या माणूस धर्माचा प्रचार केला तो सगळ्यांमध्ये असावा. या माणुसकीच्या नात्याने आपल्या सगळ्यांना जोडणारा किमान एक तरी दुवा असावा. हा दुवा म्हणजे माऊली. वारीमध्ये किती जण एकमेकांच्या ओळखीचे असतात हो? याचं एक उत्तर आहे की कोणीच कोणाच्या ओळखीचं नसतं, आणि दुसरं उत्तर आहे की सगळेच जण एकमेकांच्या ओळखीचे असतात. कसे? कारण सगळ्यांना एकमेकांचं नाव माहीत असतं, ते नाव म्हणजे माऊली. क्रमांक पाच, माऊली म्हणजे सकारात्मकता. पराकोटीचे अन्याय अत्याचार सोसून सुद्धा विश्वाला पसायदान देणारी माऊली. वारीमध्ये किती कष्ट पडतात तरीही अंतिम ध्येयाचा विचार करत सगळे वारकरी माऊली त्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी जात राहतात. म्हणून सगळ्यांना माऊली म्हणायचं का? कदाचित हो.
ही केवळ पाच कारणं झाली. मला वाटतं अशी अनेक कारणं आहेत. ही कारणं आपल्याला नक्की ठाऊक आहेत. मग वेळ कशाला घालवता? तुम्हाला माहीत असलेलं मनापासून सांगावं असं कारण अगदी लगेचच इथे कमेंटमध्ये लिहा. रामकृष्ण हरी माऊली.